जनरेट होतात. दोन बॉटल जर का तुमच्या बॉडीमध्ये गेल्या तर नॅचरली तुमच्या बॉडीचं पंचकर्म होतं आणि पंचकर्म झाल्याच्या नंतर तुमची बॉडी टोटल डिटॉक्सिफाय होते आणि डिटॉक्सिफाय झाल्याच्या नंतर बॉडीचं स्ट्रक्चर न्यूट्रल होतं. कदाचित ऍसिडिक बॉडी जर का तुमची असेल तर ऍसिडिक बॉडीतून ट्रान्सफॉर्मेशन होतं तुमचं अल्कलाईन बॉडीमध्ये. म्हणजे दोन बॉटल जाणं गरजेचे आहे तुमच्या बॉडीमध्ये. दोन बॉटलच्या आधीच कोणाला बऱ्याच लोकांना रिझल्ट पण आले असतील, तरीही सुद्धा कमीत कमी 3 महिने ते 6 महिने याला यूज करायचे, जर का तुम्हाला रिझल्ट रिव्हर्स पाहिजे नसतील तर. बऱ्याच लोकांना मुळव्याधमध्ये 5 दिवसात फरक आहे, 8 दिवसात फरक आहे, 10 दिवसात फरक आहे सर, आणि त्या लोकांनी ते तिथे बॉटल घेणं बंद केलंय, रिझल्ट रिव्हर्स आले. याला आपण जबाबदार नाहीये. सांगताना तुम्हाला हे सांगायचंय, 90 ते 180 दिवस तुम्हाला घ्यायचं आहे. थोडक्यात काम काय करते तर तुमचं बीपी असेल, शुगर असेल, त्याच्यानंतर गुडघ्याचे त्रास असतील, त्याच्यानंतर तुमचे व्हेरिकोज व्हेनचे प्रॉब्लेम असतील, महिलांच्या बाबतीत पीसीओडी असेल, पीसीओएस असेल, थायरॉइड असेल, आर्थरायटिस असतील, किडनी फेल्युअर असेल, लिव्हर फेल्युअर असेल, किडनीचे क्रिएटिनाइन असेल, किडनीमध्ये तुमच्या डायलिसिस सुद्धा असू शकतं बऱ्याच लोकांच्या. त्याच्यानंतर सोरायसिस सारखा आजार असेल, पॅरालिसिस असेल, म्हणजे थोडक्यात तुमच्या बॉडीवर आपल्या डोक्यात जेवढे आजार येतात तेवढे. बऱ्याच लोकांना आजार 4-5 10 हजार माहिती आहेत, पण जसे आपल्या शरीरावरती आजार तसे 44,000 आजार आहेत, पण 600 ते 650 प्लस आजार तुमच्या आमच्या भोवती असतात. हे सर्वच्या सर्व आजारावरती काम करायचं काम अमृत ज्यूस करते. वापरायला पाहिजे की नाही पाहिजे? मला थोडस बोलूयात. हॅलो सर, वापरायला पाहिजे, बरोबर ना? पहिली गोष्ट हे डोक्यातून काढा की याचा साईड इफेक्ट होतो. याच्यामध्ये कुठलंही स्टेरॉइड, केमिकल, प्रिझर्वेटिव्ह नाहीये. गव्हर्नमेंट लॅब प्रूव्हन आहे आणि कंपनीचा दावा आहे, एखाद्या व्यक्तीला जर का असा डाऊट असेल त्याने लॅबला न्यायचं, चेकअप करायचं आणि त्याचा रिपोर्ट आणून द्यायचा. जर का ह्या तिन्ही गोष्टीपैकी कुठली जरी गोष्ट याच्यामध्ये आढळली तर कंपनीकडनं तुम्हाला 2 लाख रुपयाचं जाहीर पारितोषिक आहे. म्हणजे थोडक्यात प्रॉडक्ट हे रिझल्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट आहे. प्रत्येकाच्या घरात हे प्रॉडक्ट असायला पाहिजे. तुमचं कॉन्स्टिपेशन क्लिअर करते, ब्लड सर्क्युलेशनला प्रॉपर करते, तुमचं आपण पचन क्रियेला आपण क्लिअर करतो. जर का तुमची पचन क्रिया जर का प्रॉपर झाली ना मित्रांनो, तर तुमचे अर्धे आजार पोट साफ झाल्यामुळेच क्लिअर होतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने वापरायचं आहे. ॲलोपॅथीच्या गोळ्या आपण वापरून वापरून थकलो, तुमचं किडनी, लिव्हर हे फंक्शन टोटली खराब झालेले आहे. ते आज आपल्याला नाही कळत. याची गरज आहे प्रत्येक घराला. 200च्या आतमधली शुगर हे प्रॉडक्ट कमी करते. किडनी स्टोन पाईल्सला सुद्धा कव्हर करते पहिल्या स्टेजवरती. आपण 22 mm चा किडनी स्टोन सुद्धा या प्रॉडक्टनी रिलीज केलेला आहे. 200 mg.